नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. सिन्नरमध्ये "सिन्नर चेस फोरम" आणि "बॉटोनिक चेस स्कूल" यांच्या वतीनं तालुकास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा. सिन्नरमध्ये "सिन्नर चेस फोरम" आणि "बॉटोनिक चेस स्कूल" यांच्या वतीनं प्रथम तालुकास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचं दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी सार्वजनिक वाचनालय सिन्नर येथे आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धांमध्ये जास्तीत जास्त खेळाडू यांना सहभागी होता यावं म्हणून प्रवेश फी फक्त 50 रुपये ठेवली आहे. या स्पर्धेत विजेत्या खेळाडू यांना 4400 रोख बक्षीस तसेच सन्मानचिन्ह आणि पदके मिळणार आहेत. नाव नोंदणी दिनांक 1 फेब्रुवारीपर्यंतच राहील. वेळेवर आलेल्या खेळाडू यांना खेळता येणार नाही. ही स्पर्धा नाशिक जिल्हा बुद्धिबळ संघटनेच्या मान्यतेनं होत आहे. सिन्नर तालुक्यामध्ये बुद्धिबळाचा प्रसार आणि प्रचार व्हावा तसेच सिन्नरमधून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू तयार व्हावे या उद्देशानं बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. तालुकास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा यशस्वी करण्यामागे प्रामुख्यानं नाशिक जिल्हा बुद्धिबळ संघटनेचे अध्यक्ष Vinay Bele sir, secretary Sunil Sharma sir, Mangesh Binnar sir तसेच Dhamale sir, Jhaveri sir, Gorakshnath Gorde sir आदी प्रयत्नशील आहे. नाव नोंदणीसाठी 9373906005 शर्मा सर तसंच 9423009028 आप्पा बिन्नर या नंबरवर संपर्क साधावा.